नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मी राज. महाराष्ट्रात महानगरपालिकांचा कारभार नेमका कशा पद्धतीने चाललाय हे खूप मोठं एक कोडं आहे. शासनाचं या महानगरपालिकांकडे लक्ष आहे का? राज्याला एक मुख्यमंत्री आणि दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि नगर विकास विभागाचा कारभार स्वतः मुख्यमंत्र्यांकडे आहे. परंतु या ठिकाणी डेप्युटेशनवर येणारे अधिकारी, तिथला अंतर्गत कारभार याबद्दल एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. पुणे महानगरपालिकेने सध्या आपल्या प्रशासनातल्या काही कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना थेट इंजिनिअरिंगचं प्रमोशन देऊ केलेलं आहे आणि लवकरच ही सगळी मंडळी कोणी क्लेरिकलमध्ये असतील, कोणी कुठल्या विभागात असतील, ते महानगरपालिकेचे अभियंते म्हणून सध्या काम बघणार आहेत. मुद्दा इथेच थांबत नाहीये, तर ह्या इंजिनियर होऊ घातलेल्या कर्मचाऱ्यांच्या पदव्यांवरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. पुणे महानगरपालिकेतून आपचे एक प्रमुख कार्यकर्ते डॉक्टर अभिजीत मोरे आपल्या सोबत आहेत. या सगळ्या कर्मचाऱ्यांचं ज्यांना प्रमोशन देऊ केलंय त्यांच्या डिग्र्या ह्या बोगस आहेत असा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय प्रकरण आहे. अभिजीत मोरेजी, आपलं खूप खूप स्वागत ह्या मीडिया भारतच्या चर्चेमध्ये. थेट आपण आरोप केलाय की जे अभियंते आता होणार आहेत प्रमोशननी त्यांच्या डिग्र्याच बोगस आहेत असा आपण आरोप केलाय आणि तसं पत्रव्यवहार सुद्धा आपण पुणे महानगरपालिकेशी करता आहात.
नमस्कार.
नेमका काय प्रकार आहे?
पुणे महानगरपालिकेमध्ये म्हणजे जे रिक्रुटमेंट रूल्स आहेत पुणे महानगरपालिकेचे, तर त्याच्यामध्ये असं आहे की 25% जागा इंजिनिअरिंग विभागातल्या, ज्याला बांधकाम विभाग म्हणतो आपण, या बांधकाम विभागातल्या 25% जागा या महानगरपालिकेचे जे काही कर्मचारी आहेत ते जर त्याचा निकष पूर्ण करत असतील तर त्यांना प्रमोशनसाठी त्या राखीव ठेवलेल्या असतात. आणि याच्यामध्ये जे काही प्रमोशन द्यायचं त्यांनी परिपत्रक काढलं होतं, त्याच्यामध्ये ज्यावेळी आम्ही डिग्र्या तपासल्या त्यावेळी आम्हाला आढळून आलं की बहुतांश लोक म्हणजे या बॅचमध्ये 18 लोकांच्या ज्या डिग्र्या आहेत या JRN Rajasthan विद्यापीठ या ठिकाणाहून आहेत.
ओके.
आता आपल्याला माहिती आहे की राजस्थानच्या डिग्री काम करणारे हे पुणे महानगर, महाराष्ट्रातल्या नाहीत, हे पुणे महानगरपालिकेत काम करणारे कर्मचारी पूर्ण वेळ काम करतात.
अच्छा, राजस्थानच्या डिग्री आहेत. राजस्थानच्या डिग्री आहेत, महाराष्ट्रातल्या नाही आहेत. हा, बरं बरं बरं.
तर आम्हाला प्रश्न पडला की राजस्थानला जाऊन इंजिनिअरिंगच्या पदविका घेतल्या, तर मग आम्ही तपासणी केली तर यांनी ज्याला आपण कॉरेस्पॉन्डन्स कोर्स म्हणतो किंवा दूरस्थ पद्धतीने जो कोर्स केलेला आहे त्या पद्धतीने इंजिनिअरिंगच्या डिप्लोमा त्यांनी सबमिट केलेले आहे. आता आपल्याला माहिती आहे की All India Council for Technical Education AICTE ही इंजिनिअरिंगच्या बाबतीमध्ये सगळ्यात सर्वोच्च शिखर संस्था म्हणतो.
हम्म हम्म हम्म.
आणि त्यांचा नियम असा आहे की इंजिनिअरिंग असेल हा एक टेक्निकल कोर्स आहे, सायंटिफिक अँड टेक्निकल कोर्स आहे आणि तो प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून शिकण्याचा कोर्स आहे.
बरं.
त्यामुळे हा पूर्ण वेळ तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन हा कोर्स करावा लागतो.
हम्म.
मग त्यामुळे कुठल्याही पद्धतीने तुम्हाला कॉरस्पॉन्डन्स पद्धतीने इंजिनिअरिंग करता येत नाही.
हं, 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 हं.
अतिशय साधा नियम आहे, रॅशनल आहे. डॉक्टर सुद्धा तुम्हाला कॉरस्पॉन्डन्स पद्धतीने होता येत नाही. डॉक्टरना तुम्हाला मेडिकल कॉलेजमध्ये जावं लागतं, प्रॅक्टिकल करावं लागतं, पेशंट तपासावे लागतात, डिसेक्शन करावं लागतं, लॅबमध्ये जावं लागतं.
खरं खरी गोष्ट.
तसं इंजिनिअरिंगचं सुद्धा की त्यांना त्याचं लॅब वर्क करावं लागतं, जे काही प्रॅक्टिकल दिलं असतं ते करावं लागतं.
बरोबर, बरोबर आहे.
आता या महानगरपालिकेतल्या लोकांचा दावा होता की ते महानगरपालिकेमध्ये सर्व्हिस करत असतानाच त्यांनी JRN Rajasthan विद्यापीठाकडून सुद्धा पदविका घेतलेल्या आहेत. म्हणजे मग आम्ही त्यांना प्रमाणपत्र दाखवण्याची मागणी केली तर त्याच्यातनं असं
थोडक्यामध्ये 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 हा एक मोठा पुरावा आहे, की ते जर पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत आणि इथे ते ड्युटीवरती आहेत, त्यांचा अटेंडन्स आहे. याचा दुसरा अर्थ असा होतो, की त्यांनी प्रात्यक्षिक याच्यातलं काही केलेलं नाहीये. ते कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये गेलेले नाहीयेत. त्यांनी कुठली लेक्चर अटेंड केलेले नाहीयेत. हा एक सबळ पुरावा आपण म्हणता येऊ शकतो.
सबळ. आणि त्यांचे जी प्रमाणपत्र आहेत हे सरळ स्पष्टपणे कॉरस्पॉन्डन्स पद्धतीने तो कोर्स केलेला आहे हेही त्याच्यातनं स्पष्ट आहे. आता कॉरस्पॉन्डन्स पद्धतीने केलेला कोर्स हा इंजिनिअरिंगचा मान्य होत नाही हे महानगरपालिकेला माहिती असलं पाहिजे.
हं,
आता महानगरपालिकेचे आयुक्त स्वतः इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असलेले आहेत, स्वतः IAS झालेले आहेत, आयुक्त अतिरिक्त आयुक्त आहेत, त्यातले इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे आहेत व्यक्ती.
हं. बरं.
तर म्हणजे त्यांना माहिती आहे की जे स्वतः शिकलेले आहेत त्यांना माहिती आहे की AICTE ची परमिशन लागेल. तर ते त्यांनी चेक नाही केलं की त्यांनी AICTE या कोर्सला परवानगी आहे की नाही हे त्यांनी चेक नाही केलं. त्यांनी काय केलं की त्या JRN Rajasthan विद्यापीठाला म्हणजे ज्यांनी बोगस डिग्री दिली त्यांनाच पत्र पाठवलं की हे तुम्ही प्रमाणपत्र दिलंय का?
हं.
त्यांनी उत्तर पाठवलं की आम्ही प्रमाणपत्र दिलेलं आहे. म्हणजे हे चोरालाच परत पुरावा मागण्यासारखं आहे आणि चोराने धडधडीत सांगणं छे छे मी तर अजिबात चोर नाही, आणि ते त्यांनी मान्य करून त्यांना इथं प्रमोशन द्यायची लिस्ट.
हां, हां.
हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं त्यावेळी आम्ही याच्यावरती आवाज उठवला, या यादीवरती आम्ही आक्षेप घेतला आणि त्याच्यानंतर जवळजवळ गेले 1.5 वर्ष त्यांचं प्रमोशन आम्ही रोखून धरलं. पण या अगोदर आम्ही त्याच्यानंतर आधीचे पण बघितले तर या अगोदर जवळजवळ 28 बोगस इंजिनियर हे ऑलरेडी प्रमोशन घेऊन आता काम करतायत. आज पुणे शहरामध्ये इथल्या बांधकामाला परमिशन देण्याचं काम, इथल्या रस्त्याचं, फ्लायओव्हरचं काम, बिल्डिंगचं काम हे 28 बोगस इंजिनियर चालवत आहेत.
हं,
कदाचित त्यातलेच पुढे जाऊन काही हेड ऑफ डिपार्टमेंट सुद्धा होतील. म्हणजे तुमच्या आमच्या पुणे शहराची जी सुरक्षितता ज्यांच्यावरती अवलंबून आहे ही काही बोगस लोक त्याच्यामध्ये चालतात की ज्यांना साधा ओळंबा कसा पकडायचा हेही माहिती नाही, मेजरमेंट कसं घ्यायचं हेही माहिती नाही.
हं, हं.
कारण ज्यांनी अप्लाय केलेलं आहे त्यांची बॅकग्राऊंड म्हणजे कोणी बत्तीवाला आहे, कोणी इलेक्ट्रिशियन आहे, कोणी आरोग्य खात्यामध्ये सफाई निरीक्षक आहे, कोणी इलेक्ट्रिशियन आहे, कोणी प्लंबर आहे. अशी लोक ज्यांना कुठल्याही पद्धतीने सायंटिफिक इंजिनिअरिंग एज्युकेशन नाही असे लोक पुणे शहराचा कारभार चालवत आहेत.
पुणे शहर हे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि दुर्दैवानं याच विद्येचं माहेरघर म्हणवल्या जाणाऱ्या या पुणे शहरामध्ये मात्र बोगस इंजिनियर महानगरपालिकेचा कारभार राजरोसपणे चालवत आहेत. याच्या विरोधामध्ये आम्ही लढतोय, परंतु गेले 1.5 वर्ष याच्यामध्ये आयुक्तांनी कुठल्याही पद्धतीने कार्यवाही केलेली नाही. आणि आम्हाला आता अशी बाहेरून जी चर्चा ऐकायला भेटते की या बोगस अभियंत्यांनी प्रत्येकी 10-10 लाख रुपये वरती दिले असावेत म्हणूनच यांच्यावरती कारवाई होत नाही, असाही त्याच्यामध्ये चर्चा सगळीकडे पसरलेली आहे.
तुम्ही
त्यामुळे हे अतिशय गंभीर प्रकरण आहे, याची दखल ही घेतली पाहिजे. याच्यावरती आयुक्तांसहित, अतिरिक्त आयुक्तांसहित या सर्व बोगस इंजिनियरवरती कारवाई व्हायला पाहिजे. कारण शासनाला स्वतःच्या शैक्षणिक गुणवत्तेबद्दल खोटी माहिती देणं म्हणजे शासनाची फसवणूक करण्याचा हा 1993चा GR आहे आणि त्याच्यानुसार यांच्यावरती कारवाई होत नाही. दुर्दैवाने कारवाई का केली जात नाही हा आमचा प्रश्न आहे.
मुळामध्ये तुम्ही खूप गंभीर आरोप केला आहे. एकतर जे अभियंते होणार आहेत, जे झालेले आहेत, काम बघता आहेत, त्यांच्या डिग्र्यांवरती, त्यांच्या पदव्यांवर तुम्ही आक्षेप घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे तुम्ही गंभीर आरोप केलेला आहे की या सगळ्यामध्ये प्रत्येकी एक 10-10 लाखांचा आर्थिक व्यवहार सुद्धा झालेला आहे. खरं म्हणजे शासनाने याची खूप गंभीर दखल घ्यायला पाहिजे. मला एक तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही असं म्हणालात की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण एका सामाजिक पातळीवरती जर पाहिलं तर आरक्षणावरून किंवा इतर कुठल्याही मुद्द्यांवरून जी सतत लोकांच्या मेरिटवरती शंका घेत असतात त्यांची एक मोठी संख्या या पुणे शहरामध्ये सुद्धा आहे आणि ते स्वतःला मेरिटधारी समजत असतात आणि इतरांच्या मेरिटवरती सतत आक्षेप घेत असतात, शंका व्यक्त करत असतात. असा एक मोठा वर्ग पुण्यात राहतो. ही जी सर्वसामान्य जनता आहे, पुण्यातले तथाकथित जे स्वयंघोषित मेरिटधारी आहेत, त्यांना या संदर्भात काहीच आक्षेप वाटत नाही किंवा त्यांनी आक्षेप घेतला आहे का, विरोध केला आहे का, कुठल्या जनतेमधून याला विरोध झाला आहे का?
दुर्दैवाने याच्याबद्दल जनतेमधून, सर्वसामान्य लोकांमधून याच्याबद्दलची कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया नाही. अर्थात ज्यावेळी आम्ही हे प्रकरण उघडकीस आणलं त्यावेळी लोकांचा पाठिंबा भेटला आणि लोकांनी हे मान्य केलं किंवा हे अतिशय भयंकर आहे, म्हणजे आमच्या शहराची सुरक्षितता कुठल्या लोकांच्या ताब्यात आहे याला घेऊन अनेक लोकांनी कन्सर्न दाखल केलेलं आहे. परंतु याच्यातले जे ज्या कर्मचाऱ्यांचं याच्यामध्ये प्रमोशन झालेलं आहे किंवा ज्यांचं आता होऊ बघताय, ज्यांच्यासाठी प्रयत्न चालू आहेत, हे अनेक राजकीय पक्षांची, प्रस्थापित भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांची, महापौरांशी निगडीत आहे. याच्यातला एक व्यक्ती तर महापौरांच्या, म्हणजे आता जे शेवटचे महापौर होऊन गेले मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयामध्ये त्यांचं सहाय्यक म्हणून काम करतो ज्यावेळी ही यादी आली. म्हणजे याचे थेट तार हे भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांशी जोडलेले आहेत आणि म्हणूनच त्यांना प्रोटेक्शन भेटते की काय अशी आमच्या मनामध्ये शंका आहे. कारण 2017 पासून हे सगळे प्रमोशन दिले गेलेले आहेत. 17, 18, 19, 2021 या प्रकारे हे सगळं प्रमोशन दिले गेले. हे या सर्व कालखंडामध्ये पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता होती पुणे महानगरपालिकेमध्ये आणि ह्यातले बरेचसे लोक हे त्यांच्याशी संबंधित लोक आहेत अशी सगळ्यांकडे चर्चा आहे. त्याचे धागेदोरे थेट महापौरांच्या कार्यालयापर्यंत गेलेले आहेत. म्हणूनच याच्यावरती कारवाई केली जात नाही. अन्यथा एवढे ढळढळीत पुरावे असताना देखील याच्यावरती कारवाई का होऊ शकत नाही हा प्रश्न सर्वसामान्य पुणेकरांच्या मनामध्ये सुद्धा आहे, कारण त्यांना सुद्धा याची काळजी वाटते.
भारतीय जनता पार्टीचं देशभरातलं राज्यकारभार करण्याचं धोरण राहिलेलं आहे की आपल्या मर्जीतली माणसं मोक्याच्या ठिकाणी आणण्यासाठी सगळे गुणवत्ता, पात्रतेचे, भरतीचे, नेमणुकांचे सगळे निकष धाब्यावर बसवायचे आणि ज्याला आपण बायलॅटरल एंट्रीज म्हणतो, मागच्या दाराने प्रवेश करून आतमध्ये आपली माणसं घुसवणं, हे मोठमोठ्या हुद्द्यांवरती केंद्र सरकार सुद्धा करत आहे. आता ह्याच्यामध्ये जर भारतीय जनता पार्टीचे जे धागेदोरे जर जुळलेले असतील आणि राज्याची जी सूत्र आहेत राज्य सरकारची, ती सुद्धा एक प्रकारे भारतीय जनता पार्टीच्याच हातामध्ये आहेत. अशा वेळेला तुम्ही हा जो मुद्दा उचलताय त्यात तो ऐकला जाईल का सरकार पातळीवरती? त्याला न्याय मिळेल का? त्याच्यावरती चौकशी होईल का? आणि कितपत ह्या सगळ्या प्रमोशन बद्दल एक रिव्हर्ट करण्याची आणि कारवाईची प्रतिक्रिया होऊ शकते असा तुम्हाला विश्वास वाटतो? नेमकं तुमची आता ह्याच्यावर प्रतिक्रिया काय आहे आणि जर राज्य सरकारकडून तुम्हाला प्रतिसाद नाही मिळाला तर तुम्ही काय करणार?
मला वाटतं अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की म्हणजे एवढ्या ढळढळीतपणे पुणे महानगरपालिकेमध्ये हे सगळं होत असताना सुद्धा दुर्दैवानं त्याच्यावरती भारतीय जनता पक्षाची कुठलीही भूमिका आलेली नाही. भारतीय जनता पक्षाने या लोकांवरती कारवाई व्हावी असंही त्याच्यामध्ये कुठलंही स्टेटमेंट काढलेलं नाहीये आणि त्याच्यामुळेच कदाचित असावं की मागचे 1.5 वर्ष झाले याच्यावरती कुठल्याही पद्धतीने कारवाई झाली नाही. पण हे जे 18 लोकांना प्रमोशन देऊ बघत होते हे आमच्या आंदोलनामुळे आणि सातत्यानं लोकांच्या पुढे हा मुद्दा नेल्यामुळे त्यांनी त्याचं प्रमोशन आतापर्यंत थांबवलं. आता परत त्यांनी प्रयत्न केलाय. ते दर 6 महिन्यांनी 10 महिन्यांनी प्रयत्न करतात की यांना वाटेल की आम आदमी पक्षवाल्यांचं आता लक्ष नाही, आपण पटकन प्रमोशन करून टाकू. तर ह्याचे आतापर्यंतचे सगळे प्रयत्न
आणि त्यांना खाल्ल्या मिठाला जागायचं सुद्धा असतं आणि त्यामुळे दर 6 महिन्याला त्यांना त्या मिठाची आठवण सुद्धा होत असेल.
खाल्या मिठाला जागायचं असेल <laughs> तर त्याच्यामुळे त्यांच्यावरती आतापर्यंत कारवाई झालेली नाही, परंतु त्यांचं प्रमोशन देखील आमच्या आपच्या दबावामुळे त्यांचं होऊ शकलेलं नाही. परंतु आमचा प्रश्न तेवढाच नाहीये, या 18 लोकांचं प्रमोशन नाही झालं पाहिजे, परंतु या 18 एकूण जे 42 बोगस अभियंते महानगरपालिकेमध्ये वावरत आहेत त्यांच्यावरती बडतर्फीची कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना तुरुंगामध्ये टाकलं पाहिजे आणि ज्यांनी त्यांना सिलेक्ट केलं त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई केली पाहिजे. कारण आज कुठल्या पद्धतीची लोक आपण महानगरपालिकेमध्ये निवडतो हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, कारण याच्यावरती सगळ्या नागरिकांचं भवितव्य अवलंबून आहे. जर तिथं गुणवत्ता नसलेले लोक जर त्या ठिकाणी गेले तर हे सगळे जे लोक आहेत ते केवळ सहीचे ताबेदार आहेत. त्यांना ज्या ठिकाणी कंत्राटदार सही कर म्हणेल त्या ठिकाणी ते सही करणार, कारण त्यांना मुळामध्ये कंत्राटदाराच्या चुका या समजण्याची त्यांच्याकडे क्षमताच नसणार आहे. ठेकेदार जिथं सही कर म्हणेल किंवा त्यांचे राजकीय जे काही मायबाप असतील ते जिथं सही कर म्हणतील त्या ठिकाणी ते फाईलवरती सही करणार आणि याच्यातलं नुकसान हे पुणेकरांचं आहे. त्याच्यामुळं पुणेकरांच्या हितासाठी आम आदमी पक्ष ही लढाई चालूच ठेवणार आहे, आम्हीही ती लढाई चालूच ठेवणार आहे. जर याच्यामध्ये प्रशासकीय यंत्रणेने, पोलीस यंत्रणेने याच्याकडे लक्ष नाही दिलं तर आम्हाला न्यायालयीन लढाई लढावी लागेल. याच पद्धतीच्या मॅटरमध्ये अशीच एन्क्वायरी मग लोकांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये केली की जे काही कॉरस्पॉन्डन्स कोर्स आहेत त्यांच्याद्वारे तिथे प्रमोशनचा काही लोकांनी प्रयत्न केला. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत शेखर सिंह यांनी पत्रक काढलं आणि त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने पदोन्नती देता येणार नाही. जी भूमिका पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त घेतात, कायदा सगळ्यांना सारखाच आहे, पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगर काय लांब नाहीये किंवा काय वेगळा नाहीये, कायदा एकच आहे.
अगदी, अगदी. आणि समान नागरी कायद्याचं सध्या आपल्याकडे वारं आहे फार जबरदस्त.
<laughs> तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भूमिका वेगळी आणि पुणे महानगरपालिकेमध्ये भूमिका वेगळी, तर हे नक्की कोणाला वाचवतायत हा त्यातनं प्रश्न येतो खरा.
<laughs> एकूणच शेवटी पुणे महानगरपालिकेतला हा भरती घोटाळाच म्हटला पाहिजे. नुसता घोटाळा नाहीये, कारण घोटाळ्यामध्ये फक्त अर्थकारण असतं. इथे प्रशासनाचा दर्जा जो आहे, काम करण्याची क्षमता जी आहे ती सुद्धा पणाला लागलेली आहे. राजकारणामध्ये होयबा म्हणवणाऱ्या लोकांचा भरणा करण्याचा जो काळ आहे तो तर त्याची जी फळं सगळा देश भोगतो आहे. परंतु त्याबरोबरच आता हा सगळा कारभार, सगळी सूत्र आपल्या हातामध्ये राहिली पाहिजेत आणि फक्त प्रशासन आणि इथली जी व्यवस्था आहे तिने कठपुतळीसारखं वावरलं पाहिजे. यासाठी प्रशासनात सुद्धा आता अशा प्रकारची माणसं ज्यांच्याकडे पात्रता नाही, अर्हता नाही, कुठल्या प्रकारची क्षमता नाही आणि फक्त आर्थिक देवाणघेवाण करून किंवा स्वतःच्या विचारांची स्वतःची पाळलेली माणसं ही प्रशासनामध्ये आणण्यासाठी जी धडपड सुरू आहे त्याचाच एक भाग पुणे महानगरपालिकेमध्ये सुरू असलेला आपल्याला दिसतोय. तब्बल 42 अभियंते ज्यांच्याकडे अशा प्रकारची पदवी नाहीये, जी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असली पाहिजे किंवा आपल्याकडच्या ज्या अभियांत्रिकी यंत्रणा आहे त्यांनी मान्यता दिलेली पदवी असली पाहिजे, अशा प्रकारे पदव्या नसलेले लोक पुणे महानगरपालिकेमध्ये वावरत आहेत आणि ते पचल्यामुळे अजून नवीन लोकांचं प्रमोशनद्वारे अशी माणसं आणण्याचा प्रयत्न तिथे सुरू आहे. आम आदमी पार्टी आपल्या पद्धतीने तिथे धडपडते आहे, विरोध करते आहे, लोकांपर्यंत हा प्रश्न घेऊन जाण्याचा प्रयत्न करते आहे. परंतु शेवटी कुठलेही पक्ष हे लढत असताना स्थानिक क्षेत्रातल्या जनतेला काय वाटतं आणि अशा प्रकारचे दर्जाहीन लोक हे आपल्या महापालिकाचा कारभारामध्ये ते तिथे मोठ्या पदांवर असावेत का, याचा आपल्या शहरावर काय वाईट परिणाम होईल आणि शहरावर होत असताना त्याचा एकूणच आपल्या जनजीवनावरती काय वाईट परिणाम होऊ शकतो याचा गांभीर्याने विचार सर्वसामान्य जनतेने सुद्धा करण्याची गरज आहे. राज्य सरकारने जर नाहीच जर कधी प्रतिसाद दिला तर न्यायालयामध्ये सुद्धा जाण्याची तयारी आम आदमी पार्टीने ठेवलेली आहे. आपण पाहूया येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष कुठे जातो. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त जे स्वतः अभियांत्रिकी बॅकग्राऊंडचे आहेत ते याच्यावरती गांभीर्याने विचार करतात का? राज्य सरकारला कुठेतरी थोडीफार जनाची नाहीतर मनाची वाटून याच्यावरती काही नियंत्रण आणतं का? आणि सरते शेवटी जर हे प्रकरण न्यायालयात गेलं तर न्यायालय या बाबतीमध्ये काय भूमिका घेतं हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेलच. परंतु पुणे महानगरपालिकेचं प्रकरण हे महाराष्ट्रातला येणाऱ्या काळातला एकूणच शासकीय कारभार किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार कशा पद्धतीने चालणार आहे त्याचं एक चांगलं उदाहरण आणि प्रतीक म्हणून पुणे महानगरपालिकेकडे आपल्याला बघता येणार आहे.